आमदार विजय देशमुख यांनी आज रोजी महानगरपालिका येथील महापालिकेचे आयुक्त यांच्या दालनात नॅशनल हायवे अधिकारी, भूमी संपादन विशेष अधिकारी व नगर रचना विभाग यांच्या समवेत सोलापूर शहरातील मंजूर झालेल्या दोन्ही उड्डाणपुलाचे काम प्रलंबित असल्याने आज यावर बैठकीत चर्चा करण्यात आली. या बैठकीत छत्रपती संभाजी महाराज चौक ते पत्रकार भवन व जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवनपर्यंतच्या उड्डाणपुलाचे पूर्ण बाधित जागेचे हस्तांतरण मनपाकडून पंचवीस मेपर्यंत करण्यात येणार आहे. त्यानंतर नॅशनल हायवेकडून दोन महिन्यात निविदा प्रक्रिया राबवून प्रत्यक्षात काम सुरू करण्याबाबत आमदार विजय देशमुख यांनी इतर संबंधित अधिकाऱ्यांसमवेत चर्चा केली. तसेच सोलापूर शहरातील त्या दोन्ही उड्डाणपुलाचे त्या दोन्ही उड्डाणपुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे असे संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. प्रसंगी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, माननीय सभागृह नेते शिवानंद पाटील आदी उपस्थित होते.